निर्णय आहे. सुंदर या मैदानातला अनेक वर्षे या ड्रायव्हरनं आपलं नाव महाराष्ट्रात केलं, अनेक वर्ष पळतोय आणि आज पळायला सज्ज झालाय. आता सुंदर मैदानातला या ठिकाणी रामचंद्र पांडुरंग आग लावले आंबाडेकरांची जोडी. कारण परवाच्या मैदानात या ठिकाणी ड्रायव्हरनं थोडीशी गलती केली, लक्षात याला भेटतोय असं समीकरण ड्रायव्हरचं झालं. ड्रायव्हरनं मात्र मनाव घेतला आणि आज म्हातारपणात पळतोय रेड्याबरोबर कस पळायला लागला असा शिवराज ड्रायव्हर. काही घडू शकत, काही घडू शकत असं हे समीकरण आहे. या मैदानातला सुंदर असा चेहरा आहे. इथं काही घडू शकतं, कारण हे क्षेत्र बैलगाडीचं आहे आणि या क्षेत्रानं अनेक मालकाचं नाव महाराष्ट्रात केलं. या महाराष्ट्र बैलगाडा संघटनेच्या वतीनं या ठिकाणी नियमाने आठ्या हजार आल्या आणि त्याचबरोबरीने या ठिकाणी बैल मात्र रेडे पाहायला लागले, बैलाबरोबर रेडे पाहायला लागले आणि या रेड्यांचं कौतुक करावं तितकंच कमी आहे, कारण हा खेळ फक्त शाहुवाडी तालुक्यामध्येच आहे, कोल्हापूर जिल्ह्यातच आहे. कोल्हापूर जिल्ह्यातला शाहुवाडी तालुका नावारूपाला आला फक्त या रेडा जोडीमुळं. पळू दे, अरे पळू दे, पळालं तर. एक मिनिट तेरा सेकंद आणि पन्नास पॉईंट इतकं टायमिंग.